मंडळी, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी हा सण येत आहे. तर या दिवशी सोने, चांदी तसेच गृह, वाहन अशा अनेक प्रकारची खरेदी आपण करत असतो. तसेच माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरींची पूजा या दिवशी मनोभावे केली जाते. तसेच या दिवशी रात्री आपल्या कुटुंबातील सदस्यांचे रक्षण व्हावे यासाठी यमदीपदानही केले जाते. या दिवशी खऱ्या अर्थाने भक्तिभावाने धनदेवतेची पूजा केल्याने धन आणि सौभाग्य वाढते. धनत्रयोदशीचा दिवस हा काही शुभ गोष्टींची खरेदी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. परंतु चुकीच्या गोष्टींची खरेदी या दिवशी आपण चुकूनही करू नये, कारण यामुळे आपल्या घरात दारिद्र्य पसरतं. या दिवशी आपण चुकूनही प्लॅस्टिकच्या वस्तू, स्टील, ॲल्युमिनियमची भांडी, त्यासोबतच धारदार वस्तू, काळ्या रंगाच्या वस्तू घरामध्ये आपण चुकून देखील आणू नये. यामुळे घरात दारिद्र्य पसरते. याशिवाय घरामध्ये ग्रह तसेच वास्तुदोषही निर्माण होतात आणि अशा चुकीच्या गोष्टी खरेदी केल्याने राहू आणि केतू संबंधी समस्याही आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. तसेच आपली प्रगतीही थांबते. त्यामुळे अशा शुभ दिवशी या गोष्टींची खरेदी करणं आपण प्रकर्षाने टाळावं. श्री स्वामी समर्थ.